डी एन एस एक साईडला ना डी एन एस झालेलं आहे मला. पासून तरी मला खूप त्रास वाटायला लागला म्हणून मी डॉक्टरकडे.
हाय हॅलो नमस्ते, तुम्हाला सगळ्यांना मनापासून स्वागत आहे माझ्या ब्लॉगमध्ये. मी आहे आणि तुम्ही सगळे कसे बरे आहे ना? मी पण बरी आहे. आणि सकाळचं आता वाजलेलं आहे अकरा वाजून वीस मिनिट. आता जाऊ, आजला गुडियाला स्कूल पाठवलेली होती क्योंकि त्याला कालपासून तरी ताप वगैरे काहीच आले नाही. मग घरात कशाला ठेवून घ्यायचं उगेच, मग मुलांना परत तसं सवय पडतं त्यांना. मग जरा काय पण झालं तर मग त्यांनी म्हणाल की आज स्कूल जाणार नाही आहे, त्याबद्दल आज स्कूलला पाठवली. आता त्याला जाऊन आता आणली पण बघा. आणि ती आता काय ते आले बरोबर ना ड्रेसचं तरी एवढं बाई नाटक असते ना, हे नाही घालणार ते नाही घालणार. रोज ना ते फ्रिलवर फ्रॉक्स वगैरे तसले घालून बसते म्हणते. आमच्याकडे तर भरपूर भयंकर गरमी आहे तरी पण ऐकत नाही आणि घालते आणि एक तासामध्ये परत काढते, असं करते. आता काय सांगायचं मुलांना बघा. अजून नाश्ता पण नाही, कायच नाही आहे. आणि काय झालं, सकाळी साबुदाण्याची खिचडी केलेली आहे मी. आरोहीला पण तेच डबल दिली, गुडियाला पण तेच दिली. गुडिया त्याच्यामध्ये ती काय जरासं खाल्लेली आहे आणि बाकी सगळं आणली. तिला काय माहीत नाही, ते जरा ते म्हणतात ना जरा जरा तोंडाचा टेस्ट जाते जा आजारामध्ये, तसं झालेलं आहे तिचं. आणि ह्यांच्या पप्पाला काय झालं तर काय झालं काय माहीत नाही, त्यांनी त्यांनी नाश्ता केलेच नाही, असंच गेले. मी मला वाटतं की मी काहीतरी आंघोळीला गेली होती, मला वाटतं की त्यांनी खा घेऊन खाल्ले असणार आणि येऊन बघते तर त्यांनी नाश्ताच केला नाही. आता मुलांकडे लक्ष द्यायचं की कामाकडे द्यायचं की ह्यांच्याकडे द्यायचं, त्यांना काय झालं काय माहिती, नाश्ता केले नाही काय नाही, असंच गेलं. हे बघा इथं खिचडी ठेवलेली आहे, थोडंसं गरम करून घेते. बघा हे किती खिचडी आहे, त्यांनी खाल्लेच नाही आहे. बघा मी ना तिला सिंपल एक ना शर्ट आणि ना पॅन्ट काढून ठेवली होती बघा, लेकिन तरी पण हे मुलगीला ना फ्रॉक घालायचं होतं. हे हे बघा घातली स्वतःच. तीन दिवस झाले गुडिया स्कूलला गेली नाही ना, आणि मी मला माझं पण जरा पण चालणं झालं नाही. आज एवढंसं गेले अर्धा तास, लेकिन कसं पाय दुखायला लागले. ते रोज आपण ॲक्टिव्हिटी करत असतो ना ते काय वाटत नाही, लेकिन मध्ये गॅप पडला ना पाय वगैरे खूप दुखतात. हे दोघे तरी कॉम्पिटिशनवर खेळतात बघा, माझं पण आहे माझं पण आहे. हे बघा खेळणीचं हे बघा जरा, तो आता त्याचा बास्केट घेऊन चालला तो. आणि हिचं बघा गुडियाचं हे बघा फसारा बघा, घरी ठेवून ये जा. त्यांना पावणे एक वाजलेले आहे आणि आता कुकर लावलेली आहे. कुकरमध्ये फक्त भात आणि मूग डाळ आणि मसूर डाळ मिक्स करून ना थोडंसं वरणसारखं बनवते. बघा ना दोन वाजायला आलेले आहे. ते हे गुडियासाठी केलेले आहे मी. भात आहे, सॉरी भात आहे आणि वरण आहे. ह्याला कायच फोडणी वगैरे दिली नाही आणि ह्याच्यामध्ये जरासं तूप घातलेले आहे.
भात केले आणि हे वरण आहे. आणि मला काल ना काल रात्री ना चिकन कोल्हापुरी ना थोडंसं रस्सा पार्सल आणलं होतं, ते जरासं राहिलं होतं. आता आरोही म्हणते ते ती खाते. आता मी तरी जेवत नाही की आत्ताच जस्ट बघा अकरा बारा वाजता साबुदाणे खाल्लेले आहे ना, पोट भरलेलंच आहे. काय नाही
आवडसारखं वाटतं.
<laughs> तूप घातलेलं आहे ना ग,
खूप छान नाही वाटत.
बघा हिला तूप आवडत नाहीये. काय नाही, जेवण एवढं भरवते आणि मी पण थोडंसं ना जरा झोपते जरा.
आता ना पावणे आठ झालेले बघा. खूप म्हणजे खूप ना मला तरी जीवनच खूप कंटाळा आलेला बघा. काय नाही, एक ना एक ना तरी त्रास चालूच आहे मला असं बघितलं तर. आता परत मी डॉक्टरकडे जाऊन आली, फिजिशियनकडे गेली होती मी, जो मी रेग्युलर जाते ती मॅडमच आहे फिजिशियन. पहिला म्हटले की तिच्याकडनं कन्सल्ट करूया काय झालं ते. डोळ्याचं झालं माझं, ते ॲलर्जिक होतं. आता चार दिवस झाले ना मला ना असं ना नाकाचा त्रास होत होता. म्हणजे की मला ना अकरा वर्ष झाले, म्हणजे की आरोहीचं प्रेग्नन्सी होतं बघा तेव्हापासून मला ना नाकाचा प्रॉब्लेम आहे. ते डी एन एस एक साईडला ना डी एन एस झालेलं आहे मला. लेकिन तेव्हा कसं प्रेग्नन्सीमध्ये ते ऑपरेट करत नाही आणि बेबी दो दोन वर्षमध्ये की जे फीडिंग आपण करत असतो ना, मी तेव्हाच ऑपरेशन कर म्हणत होते, लेकिन ते मॅडम नको म्हटले, ई एन टी मॅडम, की जोपर्यंत बेबी फीडिंग सोडत नाही आहे तोपर्यंत ते करायला होत नाही. त्याच्यानंतर आरोही दोन वर्षाची झाली, त्याच्यानंतर मी बरोबरच हे नॉर्मलच होती. लेकिन जास्तीत जास्त जरासं थंडी सीझन असते ना तेव्हा बरं जास्त त्रास असं होते ते, म्हणजे की नोज ना पूर्ण असं ब्लॉक होते, मला श्वास घ्यायलाच होता. आता चार दिवस झाले तसं त्रास होत होता, लेकिन तरी पण मला वाटलं की थोडंसं कमी होईल, क्योंकि मी नॅझल ड्रॉप्स वगैरे वापरली, मला वाटलं की कमी होईल थोडंसं. लेकिन आज ना असं बघितलं तर ना आज मला खायला पण होईल नाही असं. म्हणजे बघा नोजच ब्लॉक आहे, तुम्ही ते नोज ब्लॉक झालं तर ना हे इकडचं पण ब्लॉक वाट वाटतंच आपल्याला. मग खाणार कसं, तरी पण मी फक्त सकाळी फक्त साबुदाणे खाल्लेले आहे बघा थोडंसं, त्याच्यानंतर मी कायच खाल्ले नाही दिवसभर. दुपारी मग ती झोपायला गेली तर पण ना एवढा त्रास व्हायला लागला ना, इकड इकडचं हे केलं तर हे ब्लॉक, इकडचं हे केलं तर हे ब्लॉक. लेकिन जास्तीत जास्त मला राईट साईडचं खूप ब्लॉक वाटते, म्हणजे की राईट साईडच आहे माझा प्रॉब्लेम जो आहे ते.
त्याबद्दल ना आता मला सहन होत नव्हतं की परत उद्या संडे पडणार. त्याबद्दल म्हणलं की आज एकदा ना कन्सल्ट करूनच येऊ म्हणून आता जस्ट त्या मॅडमला फोन लावला होतो. पाप त्यांनी जात होते, लेकिन आमच्यासाठी म्हणून थांबले. दरवेळी माझं असंच होते, जो डॉक्टर असतात ना त्यांनी जात असतात आणि मेन आमच्या वेळी पाप त्यांना थांबावं लागतं. आणि त्या मॅडम म्हणलं की या मी थांबते म्हणून मग गेले बरोबर ना, चेकअप वगैरे केले. त्यांनी पण म्हटलं की ई एन टीलाच एकदम कन्सल्ट करा. दुपारी पण झोपली मी एक दीड तास, ते झोपले लेकिन ना तरी पण ते झोपलेमध्ये पण ना मला एवढं ब्लॉक हे होत होतं ना, सारखं असं उठत होती. मग ते की इकडे पोझिशन चेंज कर, तिकडे पोझिशन चेंज कर. एकच टॅबलेट दिलेले आहे मला अँटी ॲलर्जिकचं आणि दोन स्प्रे दिलेले आहे. मग ते ड्रॉप्स आणि स्प्रे दिलेले आहे, माझ्याकडे ऑलरेडी आहेच ते, फक्त मी टॅबलेट आणली. परत त्यांनी म्हटलं की मंडेला कन्सल्ट करून घ्या मॅडमला जाऊन. इकडचे आमचे एक मॅडमच आहे ई एन टी स्पेशालिस्ट. असं मी असं चालत फिरत राहिली तरी एवढं ते त्रास मला जाणीव होत नाही आहे, लेकिन असं असं बसली बघा, असं बसली नाहीतर असं झोपली आणि मला जेवायला पण ना चार दिवस झाले खूप त्रास व्हायला लागले. काय एवढं मला त्रास हे सगळं चालू आहे, नको वाटते असं बघितलं तर. प्रेग्नेन्सी राहिली आहे ना ही गुडियाचं, तेव्हापासून सर मला हेल्थ इश्यूज ना खूप वाढतच चाललंय, कमी होत नाही चाललं, वाढत वाढतच चाललंय. चला आता मग हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडले तर प्लीज लाईक शेअर कमेंट करा. नवीन असलं तर चॅनलला सबस्क्राईब करा. कोणता चला आता उद्या भेटू एक नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye, good night, take care.